गाव शहरात भरारी फाउंडेशनच्या माध्यमातून दीपक उपरदेशी विनोदभाऊ ढगे व आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून आज आमदार सांस्कृतिक महोत्सव होतोय आमचे मित्र दीपक भोवने सांगितले की बुवा जे काही विद्यार्थी असतील किंवा बरेच म्हणजे वयाच्या आठव्या दहाव्या वर्षापासून तर वयाच्या नव्वद वर्षापर्यंत जे कलाकार असतात त्यांच्या या संस्कृतीत भाग घेण्याची संधी त्यांना मिळते एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध होतं आज बघत असाल आमच्या भगिनीने एक चांगले रांगोळी काढलेले स्पर्धा झालेल्या आहे त्याच्यामध्ये भावनिक आणि सामाजिकसुद्धा मेसेज त्यांनी दिलेला आहे ज्या काही घटना घडतात त्याचा एक मेसेज आमच्या भगिनीने दिलेला आहे की समाजाला ते अपील करतात की आमच्या भगिनीसाठी काय केलं पाहिजे मग ती लाडकी बहीण योजना असेल किंवा महिलांवरती काही अत्याचार होत असतील असा मेसेजसुद्धा त्यांनी आज रांगोळीतून दिलेला आहे मला वाटतं अशा भगिन्यांचं सर्वांनी सर्व ज्यांनी इथे भाग घेतला त्यांचं मनोरक मी अभिनंदन करतो त्यांचं स्वागत करतो त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की ह्या माध्यमातून नक्कीच जळगाव शहरातल्या बाल आ, कलाकार असतील सर्व विद्यार्थी असतील किंवा विविध क्षेत्रात काम करणारे गायक का असतील तबले गायक असतील स्पोर्टवाले असतील यांना सर्वांना संधी उपलब्ध झालेली आहे आणि या माध्यमातून आपल्यातलं टॅलेंट जी कला असेल ती कला धावण्याची संधी मला वाटतं आज व्यासपीठावर मिळालेली या गोष्टीचा आम्हाला समाधान आहे जळगावकरांना याच्यामध्ये जो जो दीपक भाऊ सांगत होते की बारा हजार म्हणजे पालक असेल तर विद्यार्थी असतील बारा हजार लोक सर्व शाळेचे विद्यार्थीपासून तर जुळलेले ह्या कार्यक्रमात का पाच दिवसाच्या कार्यक्रमात का जुळलेले आहेत आणि ह्या माध्यमातून नक्कीच जळगाव शहरात काही कामं राहिलेली आहेत की त्या माध्यमातून पण एक आनंद हा एक वेगळा विषय असतो आणि रूटीन एक वेगळा कामची रुटींग वेगळी असते या माध्यमातून लोकांना आव्हान करेल की आपण सर्वांनी या महोत्सवाचा आनंद घ्यावा आपल्या पाल पालकांना विनंती करेल की आपल्या मुलांना याच्यामध्ये सहभागी करा त्यांना संधी द्या की ज्या आपल्या मुलांचा टॅलेंट जावण्याची एक त्यांना संधी उपलब्ध होईल असं आव्हान आपल्या माध्यमातून करतो मी तृप्ती रायसोनी या मेघाताई छाजेड आम्ही दोघी आज अंधार सांस्कृतिक महोत्सवानिमित्त इथे परीक्षणासाठी आलो आहोत मेहंदी स्पर्धा आणि रांगोळी स्पर्धा अत्यंत सुंदर पद्धतीने इथे जवळजवळ पन्नास स्पर्धकांनी रांगोळी स्पर्धेत सहभाग घेतलेला आहे आणि अतिशय जागरूक विषयावर इथे रांगोळीचं प्रदर्शन सगळ्यांनी केलेलं आहे आम्हाला जजिंगला खूपच टफ जात आहे की कुठल्या न रांगोळीला नंबर द्यायचा आहे तसेच मेहंदी स्पर्धा इथे सुरू झालेली आहे अनेक अनेक गुणांना भाव देणारा आणि सुप्तगुणांना वाव देणारा हा महोत्सव दादांनी मामांनी सुरू केला आहे त्यासाठी आम्ही त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि हे पहिलंच वर्ष आहे ह्याचे उत्तरोत्तर खूप प्रगती हो अशी आम्ही शुभेच्छा देतो तारीफ तारीफ, तारीफ तारीफ क्या करू तारीफ तारीफ क्या करू तारीफ, तारीफ तो जब हो जाएगी आमदार सांस्कृतिक महोत्सव में तो देखो आपकी तब्येत खुद खुश हो जाएगी आपकी तबीयत खुश हो थैंक थँक्यू मेरा नाम केतकी भरत चोपडे आहे मैं एम कॉलेज की स्टूडेंट हूँ टी वाई में पढ़ती हूँ राजू मामा ने ये इस सांस्कृतिक महोत्सव में हमें ये स्पर्धा में पार्ट लेने का मौका दिया इसके लिए हम उनके बहुत बहुत आभार हैं और यहाँ से हम जीत के ही जाएंगे, ऐसी कामना हम रखते हैं मेरा नाम कनिका है और हम एम कॉलेज में पढ़ते हैं आज जो ये प्रोग्राम यहाँ पर ऑर्गेनाइज करा इसके लिए हम बहुत ही इस अपॉर्चुनिटी के लिए हम बहुत ही थैंक यू करते हैं हमारे ऑर्गेनाइज़र का और जो ये मुझे मेहंदी लगा रही हैं ये बहुत अच्छी है और मैं ये विश करती हूँ इनके लिए कि ये यहाँ से कुछ ना कुछ प्राइज मनी जीत के जाएँ और इसके लिए मैं थैंक यू करती हूँ आमदार राजू मामा का जिन्होंने हमें ये अपॉर्चुनिटी प्रोवाइड करी और हम इसमें पार्टिसिपेट ले पाए शिवानी अखिलेश कुशवाहा है मैं खूबचंद खूबचंद सागर मतलब सागरमल विद्यालय शिकते मी इतर सहावी मध्ये आहे आमदार राजू मामा आम्हाला मेहंदी काढण्याची संधी दिली आम्ही इथून खूप बक्षीस जिंकून घेऊन जाऊ धन्यवाद राजू मामा